साहेब बोलताना जी सर जी एवढी तुमच्या पाहिजे डेअरिंग कस हो नाही डेअरिंग कस कस असं नाही तसं नाही नाही हो आ, ना सर तुमच्या तुमच्यावर ताशेर ओढले तुम्ही कुठल्या आमदाराला घेण्याला तयार नाही काय तुमची एवढी भरली घालणार का कुठं घालणार नाही नरसिंग सेवा सोसायटी मध्ये एवढी मारून घेतला सोसायटी स्वतःची तुम्ही पटकन तिथे प्रशासक निमलात हे रेकॉर्डिंग करा व्हायरल करा नाही भरली तस नाही तुमची भरली भरली तुम्हाला खूप मस्ती आहे तुमच्या पैशाची तुम्ही नियमाचे उल्लंघन करून शासनाच्या विरोधात तुम्ही वाटत ते करायला लागलेत का तर तुम्ही रिटायर व्हायला लागलेत नाही तसं नाही हे जे तुम्ही हे लाचे पैसे तुमच्या घालून घेणार आहेत का नाही नाही असं नाही सर नाही कोणाच्या घालणार आहेत तुम्ही सरांच्या तुमच्या भविष्याच्या तुम्हाला पैसे पसताना नाही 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 सर मी नुकसान करून शासनाची फसवणूक करून तुम्ही हे जे हरमखोरपणा कर करायला लागला तुम्हाला पसणार नाही राज्यमंत्री महोदयाने पत्र दिलं तुम्ही फालतूपणा बोलू नका मला मालूपणा करू नका मी आपल्या भेट तुम्ही घेतली तुम्ही कुठल्या गावचे तुम्ही कुठल्या जातीचे मला काही घरेंज नाही पण तुम्ही शासनाच्या विरोधात आहात हरमखोरपणा करताय तुम्हाला वाटते की मी रिटायर झालो की मला कोणी पकडत नाही काढून कुत्र्यासारखं तुम्हाला मारण्यात येईल नाही नाही मी ती फाईल दाखवतो चौकामध्ये नाही नाही चौकामध्ये नाही भेटतो सर आपल्याला चड्डी सुद्धा काढून नाही नाही तसं नाही मी चड्डी सुद्धा ठेवणार नाही मी आपल्याला ऑर्डर आलेले आहे नियमाप्रमाणे आहे तो केला नाही आपलंच पत्रार तुमचा ते भाडकाव ज्याला तुम्ही पैसे वाटून घेतलात नाही बदला सांगा हो सर त्याची पण भरली त्यालाही मी सोडणार नाही मी त्याला सांगतो काय म्हणतो तुमचं नाही नाही असं नाही म्हणून नाही सर पत्राच्या अनुषंगाने कार्यवाही नो सर हो सर डीडीआर आहे तुमचं वय किती आहे माझ आता तुम्ही सगळ्या आमदारांच्या विरोधात जाऊन शासनाच्या विरोधात जाऊन तुम्ही हे काम करताय तुम्ही काय अमेरिकेला पोहोचणार ना आहेत का नाही नाही असं नाही कुठं काय होत तुमचं मी जालना जिल्ह्यात पण लांब नाही किती वेळ लागते इथून माणसं पाठवून पकडायला तुम्हाला नाही डोंट वरी सर तसं काय होणार नाही प्लीज आता नाटक करू नका जर फोन आला हो सर चुकीचं काम करायला किंवा तुम्हाला पैसे देऊन जर तुमची घ्यायची जर तयारी असेल तर मारून घेऊ नका पैसे घेऊन लाच घेऊन नाही नाही अजिबात नाही सर तुम्हाला शेवटची वॉर्निंग द्यायलो मी मी त्या पात्राप्रमाणे कार्य होईल डोंट वरी सर प्लीज कधीपर्यंत करणार किती वाजे सोमवारी सोमवारी सर प्लीज अरे बाळा सोमवार उद्या आहे तुला माहिती का तुला लक्षात तुझा जर फोन आला नाही आणि तू कार्य केला नाही मी आपल्याला फोन करतो सर प्लीज नक्की नाही तू मरशील हो, नाही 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 असं नाही तू रिटायर जरी होणार असला हो सर तरी तुझी जिंदगी बर्बाद कशी होईल तू हे जे कार्य मी केले ना शासनाची फसवणूक नियम्या पद्धतीने काम तू मरशील नाही तसं होत नाही सर प्लीज मी करतो मरायचं का तुला बाळा नाही नाही कार्यवाही करतो सर सोमवारी प्लीज उद्याच नाही केला याद राहत हो सर प्लीज प्लीज ओके सर ठेवू सर